नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील एका तीन वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्याच्या निषेधार्थ धुळे जिल्हा शिवसेना महानगरच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत तीव्र घोषणाबाजी यावेळी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली. आरोपीवर फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवत फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच आरोपीचे वकीलपत्र कोणत्याही वकिलांनी घेऊ नये अशी मागणी यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. तसेच धुळे जिल्हा वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने देखील या घटनेचा निषेध करण्यात आला.
गेल्या दोन दिवसापूर्वी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावामध्ये यज्ञ नामक चिमुकलीवर बाजूलाच राहणारा एका नराधमाने त्या ठिकाणी अमानुषपणे अत्याचार केला व तिचा निर्घृणपणे त्या ठिकाणी खून केला. ही जी घटना घडली आहे ही संपूर्ण मानवजातीला काळीमा फासणारी त्या ठिकाणी घटना घडलेली आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये लहान लहान चिमुकल्या असत्या, आज आपल्या घरामध्ये देखील लहान चिमुकली असते. त्या चिमुकलीला काही करण्याच्या अगोदरच या नराधमाने तिच्यावर अत्याचार केला. वाईट घटना त्या ठिकाणी घडली. ही घटना इतकी चुकीच्या पद्धतीने घडलेली आहे की कुठलाही माणूस त्याचं समर्थन करू शकत नाही. आज शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी केली आहे की या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जी ही केस आहे ती फास्टॅग कोर्टामध्ये त्या ठिकाणी चालवली पाहिजे, अंडर ट्रायल त्या ठिकाणी चालली पाहिजे. कुठल्याही प्रकारचा त्याला जामीन मिळता कामा नये. आम्ही या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रातील वकील बांधवांना या ठिकाणी विनंती करणार आहोत की अशा हरामखोर नीच प्रवृत्तीच्या माणसाचं वकीलपत्र कोणी आपण त्या ठिकाणी घेऊ नये अशी या ठिकाणी विनंती करतो आणि त्याला लवकर फासावर लटकवलं पाहिजे.
नराधमाने ज्या अतिशय अतिशय छोट्याशा मुलीवर अतिप्रसंग करून जो जे अतिशय घाणेरडं कृत्य केलेलं आहे, त्यासाठी आम्ही सर्व समाजाच्या वतीने त्याला कठोरातली कठोर शिक्षा, फाशी झाली पाहिजे असा निषेध करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.